हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील म्हणजे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते ते म्हणजे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग तुम्हाला सर्वात आधी मी माझ्या देवघराचं दर्शन देत आहे आणि सुंदर अशी देवांपासून सुरुवात झालेली आहे ती म्हणजे आजच्या आपल्या ब्लॉगची. माझ्या सर्वच ब्लॉगची सुरुवात ही देवघरापासूनच होते, जेणेकरून जे नवीन ब्लॉग बघणारे आहेत किंवा जे डेली ब्लॉग बघतात त्यांनासुद्धा देवांचं दर्शन घेऊन प्रसन्न असा दिवस जावो आणि तुमचा दिवस देखील आनंदात जावो. तर श्री स्वामी समर्थ. तर मला आज कोथिंबीर वडी बनवायची होती, जी की आता सर्वांकडेच बनत असेल, कारण ही रेसिपी जेव्हा आता कोथिंबीर खूप स्वस्त आहे आणि हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे कोथिंबीर भरपूर स्वस्त असल्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये कोथिंबीर वडी ही नक्कीच बनते. पण ज्यांनी कोणी बनवली नसेल किंवा ज्यांनी कोणी आधी बनवली असेल त्यांनी सुद्धा रेसिपी बघाच आणि ज्यांनी कोणी बनवली नसेल त्यांनी सुद्धा नक्की एक वेळेस ट्राय करा. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवली होती, पण अगदी चवीला खूप स्वादिष्ट अशी झाली होती कोथिंबीर वडी. दिसायला सुद्धा खूप छान होते आणि खायला सुद्धा. आणि अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये होते ही नवीन रेसिपी. मी सुद्धा फर्स्ट टाइम ट्राय केली आणि म्हटलं चला बनवते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोथिंबीर वडी आवडली असेल तर जास्तीत जास्त ब्लॉगला कमेंट करा. तर मी आधी सर्वप्रथम कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतला होता आणि हा कोथिंबीरची वडी खूप छान लागली होती, कारण हा कोथिंबीर शेतातून आलेला होता आमच्याकडे आणि त्याच्यामुळे इतकी छान लागलेली होती याची वडी का तुम्हाला काय सांगू, अगदीच टेस्टी. तर मी आधी कोथिंबीर कापून घेतला, वॉश करून घेतला, त्याच्यानंतर व्यवस्थित असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं, मोहरी सर्व वाटून घेतलं. त्याच्यानंतर कोथिंबीर वडीमध्ये आपण हरभऱ्याची डाळचं पीठ टाकल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि जे काही वाटण मी बनवलं होतं ते वाटण टाकलं, ते म्हणजे मी 2 मिरच्यांचं. नंतर थोडासा ओवा टाकला आणि बडीशेपसुद्धा टाकलेली आहे, कारण बडीशेपसुद्धा टाकायची जेणेकरून खूप छान असा म्हणजे सुगंध तर येतोच रेसिपीला, पण छान अशी टेस्टसुद्धा आलेली होती. नंतर हळद टाकली, मिरची पावडर थोडीशीच टाकलेली होती, कारण आम्ही कमीच तिखट खातो.
आणि नंतर मिरची पावडर टाकली आणि नंतर मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर थोडंसंच त्याच्यामध्ये जेवढं पीठ ॲब्झॉर्ब होईल तेवढंच तुम्हाला पीठ घ्यायचं आहे. जेवढं तुमच्या कोथिंबीर असेल वडीसाठी तेवढाच. तर मी सुद्धा तेवढंच पीठ घेतलेलं आहे आणि नंतर अगदीच थोडासा पाण्याचा हात घेतलेला होता, जो की घ्यावाच लागतो, नाहीतर मग सर्व चिटकूनच बसतं ते म्हणजे ताटाला. नंतर जी काही माझ्याकडे वाफेचं आहे त्या वाफेच्या ह्याला मी आधी त्या प्लेटला तेल लावून घेतलेलं होतं आणि नंतर मी इकडे साईडला 5 ते 10 मिनटं आधी पाणी उकळवायला ठेवलं होतं भांड्यामध्ये. नंतर हे माझे इडली पात्र आहे, त्याच्यामध्ये बरेच पदार्थ होत असतात, त्याच्यामुळे कोथिंबीर वडीचा रोल बनवला आणि नंतर वाफेला ठेवून दिलं. अगदीच 10 मिनिटामध्ये ही कोथिंबीर वडी वाफवून झालेली होती आणि नंतर बारीक बारीक छोट्याशा अशा स्लाइड्समध्ये मी छान अशी कापून घेतली. अगदी व्यवस्थित कापायची आहे, जास्त बारीक कापायची नाही, जेणेकरून ती फ्राय करताना आपल्याला जडलेली वाटायला नको किंवा जास्त तेल पिते जर तुम्ही जास्तच बारीक कापली तर. आणि तेलामध्ये जास्त होऊ सुद्धा द्यायची नाही आहे. तर मी अगदीच जाडसर अशी कापून घेतलेली आहे आणि मी ट्राय करून बघितली होती म्हणून मी एकच रोल बनवला होता. नेक्स्ट टाइम बनवताना जास्त सुद्धा बनवू शकतो, कारण खायला खूप छान झाली होती. पण पहिल्यांदा बनवली, म्हटलं फर्स्ट टाइम अनुभव आहे तर थोडंच बनवा, जेणेकरून आपल्याला सुद्धा कळतं की कितपत ते खरं आहे किंवा कितपत ते टेस्टी बनलेलं आहे. तर मी अशी व्यवस्थित तिला फ्राय करून घेतली, जास्त वेळ नाही तर थोडाच वेळ, 5 एक मिनटं मी तिला फक्त तेलामध्ये फ्राय करून घेतली आणि नंतर अशी क्रिस्पी आणि खुसखुशीत झालेली होती ती म्हणजे आमची कोथिंबीर वडी. खूप छान झालेली होती, खायला सुद्धा खूप छान दिसत होती आणि लागत सुद्धा होती. तुम्ही तर बघितलं असेलच व्हिडिओमध्ये. अहंकारावर रामबाण औषध ते म्हणजे काय? अहंकार माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. त्याचबरोबर रागाचं मूळ कारण देखील अहंकारच आहे. आपल्याकडे सगळे सद्गुण आणि संपत्ती ईश्वरानेच आपल्याला दिलेली आहे. हा विचार कायम मनात बाळगणं हा अहंकारावरचा चांगला उपाय आहे. जर आपण बुद्धिमान, श्रीमंत किंवा सुंदर असाल तर ते ईश्वराचं वरदान आहे आणि त्यात आपलं विशेष असं काही नाही योगदान. याही पुढे आपण जाऊन जे सत्कर्म करत असतो त्याची प्रेरणा देखील आपल्याला ईश्वराकडूनच मिळत असते. माणसाला एक फार गमतीदार सवय आहे, जेव्हा त्याच्यावर कुठलं संकट येतं किंवा अपयश येतं तेव्हा त्या वेळेला तो म्हणतो नशीबच वाईट होतं किंवा परमेश्वर सत्व परीक्षा पाहत आहेत. पण जेव्हा त्याला यश मिळतं तेव्हा तो बढाया मारतो, मी असं केलं, मी तसं केलं, मी इतका बुद्धिमान आणि मेहनती आहे की मला यश मिळणं ठरलेलंच होतं. माणसाने हे दुप्पटी धोरण तटस्थपणे पाहिल्यानंतर हसायला येतं. खरं म्हणजे आपलं प्रत्येक कर्म आणि त्याचं फळ देखील ईश्वराच्या चरणी अर्पण करून आणि आपण नामानिराळे व्हायला हवं. हेच अहंकारावरचं रामबाण उपाय आहे. कोणतीही गोष्ट करताना मी केलं किंवा मीपणा हा माणसामध्ये नसावा, कारण ज्याच्या अंगी मीपणा असतो त्याच्या आयुष्यामध्ये काहीच होत नाही किंवा देवही त्याला जास्त यश देत नाही. आणि जे काही आता त्याला जास्तीत जास्त यश मिळत असेल हे त्याचे मागचे कर्म जर चांगले असतील तरच. पण अहंकार माणसाने सोडायलाच हवा. कोथिंबीर वडी झाल्याच्या नंतर दुपारी पप्पा आले होते, तर पप्पांनी खूप साऱ्या भाज्या आणल्या होत्या. म्हणजे या सर्व शेतातून आलेला होता भाजीपाला. तर मी सर्व भाजीपाला निवडून घेतला आणि अगदीच व्यवस्थित असा फ्रीजमध्ये पॅक करून घेतला. तर एवढे सारे पिशवी भरून आम्हाला आलं होतं तो म्हणजे सामान. तर मग तुम्ही बघितलं वांगे वगैरे छान होते आणि सर्वच भाजीपाला फ्रेश होता, कारण तो शेतातला होता. वालाचे दाणं वगैरे सर्व खूप छान भाज्या पाठवल्या होत्या आणि रेवड्यासुद्धा होत्या, छोटासा ट्रेसुद्धा पाठवला. खूप साऱ्या भाज्या आम्ही सर्व निवडून व्यवस्थित असं फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Shri Swami Samarth.